तुलसीदास म्हणतात, माझ्यासारख्या कामी माणसाला आपला म्हणण्यात रामाला लाज वाटत असेल, तर राजाधिराज रामाच्या अंगणात पडलेला मी एक कुत्रा आहे. श्रीरामा, मला आपल्या अंगणात पडलेला राहू द्या, मला आपला म्हणा. तुलसी कुत्ता राम का, मोतिया मेरा नाम, कंठी डोरी प्रेम की, जित खिंचो उत जाय. मी आपली पट्टी गळ्यात बांधली आहे. मी पापी आहे पण आपला आहे. मी कुत्रा आहे पण रामाचा आहे. देवाने मला आपले म्हटले आहे. देवाने जर तुम्हाला आपले म्हटले तर मग देवाला आवडतील तीच कर्मे करा. भोगात तृप्ती माना, पण भक्तीत तृप्ती मानू नका. भक्तीत तृप्ती मांडली तर माणूस परमार्थात प्रगत होऊ शकणार नाही. भक्ती अशी करा की देवाला तुमची आठवण आली पाहिजे. तुमच्या आठवणीने प्रभू बेचैन झाले पाहिजेत. जय जय राम कृष्ण हरी.